नांदेडमध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच आरोपींकडून एअर गनही जप्त करण्यात आली. या पोस्टमुळे लोकांच्या भावना दुखावल्या जाण्याची भीती होती, त्यामुळे पोलिसांनी पुढाकार घेऊन आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला. जालन्याच्या भोकरदन जाफराबाद तालुक्यात अवैध वाळू वाहतूक करणारी हायवा वाहनं जप्त करण्यात आली. हसनाबाद हद्दीत 3 आणि टेंभुर्णी हद्दीत 3 अशी एकूण 6 हायवा वाहनं पोलिसांनी पकडली. जालन्याच्या अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या पथकाने ही मोठी कारवाई केली. नागपुरात एका ट्रकला दुसऱ्या ट्रकचा कट लागल्याने क्षुल्लक वादातून ट्रक चालकाची हत्या करण्यात आली. ही घटना जरीपटका पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असून या प्रकरणात पोलिसांनी अल्पवयीन मुलासह एकाला अटक केली आहे. अतुल डहारे असं मृत ट्रक चालकाचं नाव आहे, तर निलेश सहारे असं आरोपीचं नाव आहे. वसईच्या कामनगाव परिसरात MD drugs बनवणाऱ्या फॅक्टरीवर मोठी कारवाई करण्यात आली. सिमेंट बनवणाऱ्या कंपनीत MD drugs बनवलं जात असल्याचं समोर आलंय. या कारवाईत 8 कोटी रुपयांचं 4 किलो ड्रग्ज जप्त केलंय. या प्रकरणी साकीनाका पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली. मुंबईतील नानावटी रुग्णालयात बोगस डॉक्टरला अटक करण्यात आली. अतुल वानखेडे असं डॉक्टरचं नाव आहे. पुण्यातील KEM रुग्णालयातून युनिव्हर्सिटी ऑफ सेशल्स विद्यापीठाची पदवी 2011ला घेतली असल्याचं प्रमाणपत्र त्याने दाखवून दावा केलाय, परंतु संबंधित विद्यापीठ 2010 मध्येच बंद झाल्याचं उघडकीस आलंय. बीडच्या माजलगाव तालुक्यात सावरगाव येथील चौकातील मेडिकलवर चोरट्यांनी पहाटेच्या दरम्यान डल्ला मारलाय. यावेळी लाखोंचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. तसेच या घटनेमुळे गाव परिसरामध्ये मात्र दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. अहिल्यानगर जिल्ह्यात 62 लाख रुपयांचा भेसळयुक्त तांदूळ अन्न आणि औषध प्रशासनाने जप्त केलाय. शहरातील MIDC भागात असलेल्या एका गोडाऊनवर अन्न आणि औषध प्रशासनाने छापा टाकून ही कारवाई केली. केमिकलचा वापर करून तांदळाला सुगंध आणण्याचा प्रयोग गोडाऊनमध्ये सुरू होता. पुण्यात पोलिसांनी तब्बल 28,66,100 रुपयांच्या बनावट नोटा पकडल्यात. या प्रकरणी 5 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यामध्ये 2 महिलांचाही सहभाग आहे. आरोपींकडून एक प्रिंटर मशीन तसेच 500 आणि 200 रुपयांच्या नोटांचे प्रिंटेड गठ्ठे सुद्धा हस्तगत केले. संभाजीनगरच्या वाळूजमध्ये उसण्या पैशांच्या वादातून 7 जणांनी तिघांच्या अपहरणाचा प्रयत्न केला. तसंच दिलेले पैसे परत न केल्यास मुलीवर बलात्कार करण्याची धमकी दिली. या प्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल करून 5 जणांना अटक करण्यात आली, तर 2 महिलांना नोटीस देत सोडण्यात आले.
नवी मुंबईत अंमली पदार्थ विरोधी पथकाने ड्रग्ज रॅकेट संदर्भात 3 पोलिसांना अटक केली आहे. रॅकेटमध्ये समावेश असल्याच्या पुराव्यावरून अटक केली. यामुळे नवी मुंबई पोलिसांच्या नशामुक्ती अभियानाला पोलिसांनीच रोख लावल्याचं चित्र आहे.